chaturmasatil पंचवीस नियम. chaturmas म्हणजे हिंदू धर्मशास्त्रानुसार आषाढ शुद्ध एकादशी ते कार्तिक शुद्ध एकादशी हा चार महिन्यांचा काळ असतो. याला chaturmas असेही म्हणतात. chaturmas म्हणजे चार महिने. आषाढाचे वीस दिवस, श्रावण, भाद्रपद, अश्विन हे तीन पूर्ण महिने आणि कार्तिक महिन्याचे पहिले अकरा दिवस. सर्वसामान्य लोक चातुर्मासात एखादे एखादे व्रत करतात तर काही नियम पाळतात. या काळात हिंदू धर्मात अनेक व्रत उपासना केल्या जातात. या काळात हिंदू धर्मात वर्णिलेल्या संस्कारापैकी यज्ञोपवीत संस्कार, मुंज, विवाह, दीक्षाग्रहण, यज्ञ, गृहप्रवेश, भूदान इत्यादी शुभ कामे केली जात नाहीत.
तर ते कोणते नियम आहेत ते आपण पाहू.
तर या यंदाच्या चातुर्मासात यापैकी एक नियम तुम्ही अवश्य पाळा.
नियम पहिला, चार महिने दररोज महादेवाच्या पिंडीवर दुधाने आणि दह्याने अभिषेक करावा.
नियम पहिला, चार महिने दररोज महादेवाच्या पिंडीवर दुधाने आणि दह्याने अभिषेक करावा.
नियम दुसरा, गणपतीला दररोज लाल फूल म्हणजे तुम्ही जास्वंद देखील वाहू शकता. आता तुम्ही हा एक नित्य नियम करू शकता.
नियम दुसरा, गणपतीला दररोज लाल फूल म्हणजेच तुम्ही जास्वंद वाहू शकता.
नियम क्रमांक तिसरा,
आता तुम्ही एक नियम एक नित्य नियम करू शकता.
चातुर्मासात चार महिने दररोज श्रीकृष्णाला व विष्णूंना तुळस वाहावी.
नियम तिसरा, चातुर्मासात चार महिने दररोज श्रीकृष्णाला व विष्णूंना तुळस वाहावी.
नियम चौथा, या चार महिन्यात गायत्री मंत्राचा एकशे आठ वेळा दररोज जाप करावा.
नियम चौथा, या चार महिन्यात गायत्री मंत्राचा एकशे आठ वेळा दररोज जप करावा.
नियम पाचवा,
नियम पाचवा, चातुर्मासाच्या काळात चार महिने दररोज शक्य असल्यास तुळशीसमोर तुपाचा दिवा लावावा.
चातुर्मासाच्या काळात चार महिने दररोज शक्य असल्यास तुळशीसमोर तुपाचा दिवा नियमित लावा.
नियम सहावा, चातुर्मासात काही लोक चार महिने एकच वेळा जेवण करतात आणि काही जण तामसिक भोजनाचाही त्याग करतात.
नियम क्रमांक सहावा, चातुर्मासात काही लोक चार महिने एकच वेळा जेवण करतात आणि काही जण तामसिक भोजनाचाही त्याग करतात.
नियम सातवा,
म्हणजे या दिवसात मांसाहार, कांदा, लसूण यासारखे पदार्थ वर्ज्य करावे.
चातुर्मासात प्रत्येक मंगळवारी आणि शुक्रवारी एका सुवासीन स्त्रीची नित्य नियमाने ओटी भरावी.
नियम सातवा, चातुर्मासात प्रत्येक मंगळवारी आणि शुक्रवारी एका सुवासिन सुवासिनी स्त्रीची नित्यनियमाने ओटी भरावी.
नियम आठवा, चातुर्मासात येणाऱ्या श्रावण महिन्यात भगवान शंकराची पूजा अर्चना केली जाते.
नियम क्रमांक आठवा.
हा महिना भगवान शंकरांना अतिशय प्रिय
चातुर्मासात येणाऱ्या श्रावण महिन्यात भगवान शंकरांची पूजा अर्चना केली जाते.
मानला जातो. असे म्हटले जाते की जो भक्त खऱ्या खऱ्या
हा श्रावण महिना भगवान शंकरांना अतिशय प्रिय मानला जातो.
भक्तिभावाने व मनाने भगवान शंकरांची आणि विष्णूंची पूजा उपासना करतो त्याच्या आयुष्यातील संकटे कायमची दूर होतात.
असे म्हटले जाते की जो भक्त खऱ्या खऱ्या मनाने भगवान शंकराची आणि विष्णूंची पूजा करतो त्याच्या आयुष्यातील संकटे कायमची दूर होतात.
भगवान शंकर हे भोळे शंकर आहेत असे म्हणतात.
नियम नववा.
नियम नववा. चातुर्मासाच्या चार महिन्यात दररोज जवळपासच्या परिसरातील असलेल्या मंदिरात दररोज अकरा प्रदक्षिणा घालाव्यात.
चातुर्मासाच्या चार महिन्यात दररोज जवळच्या परिसरातील असलेल्या मंदिरात दररोज अकरा प्रदक्षिणा घालाव्यात.
हा सुद्धा अगदी सोपा नियम तुम्ही चातुर्मासात करू शकता.
हा सुद्धा अगदी सोपा नियम तुम्ही चातुर्मासात करू शकता.
नियम दहावा. चार महिन्यात दररोज तुम्ही महादेवाच्या मंदिरात जाऊन महादेवाच्या पिंडीवर अकरा, एकवीस किंवा एकशे आठ बेलपत्र व्हावे. तसेच महादेवाच्या पिंडीवर पांढरे फूल अर्पण करावे. नियम अकरावा. चातुर्मासात चार महिने सुंदरकांड, गीता आणि रामायणाचे पठण करावे. माणसाच्या जीवनासाठी हे खूपच फलदायी ठरते. नियम बारावा. चातुर्मासात दान करणे हे विशेष फलदायी मानले जाते. या चार महिन्यात दान करणे म्हणजे जीवन संरक्षण, आरोग्यासाठी फायदेशीर आहे. तसेच या काळात पितरांसाठी पिंडदान करणे अतिशय उत्तम मानले जाते. त्यामुळे त्यांच्या आत्म्याला शांती मिळते. तसेच या महिन्यात केलेली कोणतीही उपासना आणि साधना लवकर साधना लवकर फळप्राप्ती देते. म्हणून या महिन्यात श्रावण महिन्याला खूप महत्त्व आहे. नियम तेरावा. चार महिने दररोज तुळशीसमोर हळदीने स्वस्तिक काढावे. नियम चौदावा. चातुर्मासामध्ये भगवान विष्णू निद्रासनात जातात. या दिवसांमध्ये त्यांची पूजा आराधना करणे अतिशय शुभ मानले जाते. तसेच दररोज ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा दररोज एक माळ तरी जप करावा. नियम पंधरावा. चातुर्मासात तपश्चर्या आणि भक्ती अवस्थेत राहून दररोज सत्यनारायणाची कथा, जप आणि श्रवण करणे अत्यंत शुभ मानले जाते. नियम सोळावा. चार महिने दररोज भगवद्गीतेचा एक अध्याय वाचावा. याशिवाय तुम्ही स्वामीचरित्रातील क्रमशः तीन अध्याय किंवा सात अध्याय आवर्जून वाचावेत. नियम सतरावा. चार महिने रोज आपल्या देवघरात तुपाचा दिवा अवश्य लावावा. नियम अठरा. चार महिने दररोज घरातील देवांना नैवेद्य दाखवावा, तसेच गाईला सुद्धा एक घास द्यावा. नियम एकोणीस. चार महिने दररोज विद्यार्थ्यांनी गणपती अथर्वशीर्षाचे पठण करावे. नियम वीस. चातुर्मासातील या चार महिन्यात बेलाच्या झाडाखाली संध्याकाळी अवश्य तुपाचा दिवा लावावा. बेलपत्राचे झाड हे महादेवाचे रूप आहे, म्हणूनच त्यांची अवश्य पूजा करावी. अशा प्रकारे उपासना केल्यास शुभ फळ लवकर प्राप्त होते. अशा प्रकारे चातुर्मासातील या नियमांचे पालन केल्यास आपले आरोग्य सुधारेल, संपत्ती मिळेल, मानसिक पीडा नाहीशी होईल, सर्व इच्छा पूर्ण होतील, सर्व प्रकारच्या पापांचा नाश होईल, सर्व मानसिक विकारांचा नाश होऊन मानसिक दृढता प्राप्त होईल, पूर्वजांचे आशीर्वाद प्राप्त होतील, भगवान विष्णू आणि शिव यांची कृपा प्राप्त होईल, आनंद आणि समृद्धीत वाढ होईल, घरात बरकत येईल, आत्मविश्वास, त्याग, समर्पण आणि संयम ही भावना विकसित होते. तसेच तुम्हाला ही आजची माहिती कशी वाटली ते कमेंट्समध्ये नक्की कळवा. अशाच नवनवीन टिप्स जाणून घेण्यासाठी चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.